आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरासाठी दिलेल्या 1 कोटी 80 लाखांच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरासाठी दिलेल्या 1 कोटी 80 लाखांच्या विकास कामांचे भूमिपूजन नुकतेच आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत कोपरगावकरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या 1 कोटी 80 लाखांच्या निधीतून कोपरगाव शहरातील बाजारतळ येथे 1 कोटी निधीतून भव्य व्यापारी संकुल बांधण्यात येणार असून 80 लाख रुपये निधीतून गुरु शुक्राचार्य मंदिर परिसराचा विकास करण्यात येणार आहे. कोपरगाव शहरातील नागरिकांच्या विकासाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आजवर कोपरगाव शहराच्या विकासासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. नागरिकांच्या सोयी सुविधा आणि शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांचे सातत्याने प्रयत्न सुरू असतात. त्यामुळे मागील 6 वर्षात कोपरगाव शहराला प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. आमदार आशुतोष काळे यांनी विकसित शहर म्हणून कोपरगावची नवी ओळख निर्माण करायची आहे. विकासाच्या बाबतीत कोपरगाव शहराला जिल्ह्यात नंबर 1 वर घेऊन जायचे असून त्या दिशेने दमदार वाटचाल सुरू आहे. मिटलेला पाणी प्रश्न, रस्त्यांचा झालेला विकास अशा सर्व विकास कामांमुळे कोपरगाव शहराचे रूप बदलले आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून कोपरगाव शहरात विकास कामांबरोबरच त्यांनी व्यापारी संकुल उभारण्यावर भर देऊन व्यापारी विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. कोपरगाव बस स्थानक लगत सुरू असलेल्या व्यापारी संकुलाचे काम अंतिम टप्प्यात आहे. कोपरगाव नगर परिषदेच्या लगत 3.5 कोटीच्या व्यापारी संकुलाचे भूमिपूजन होऊन काम सुरू झाले आहे. या 1 कोटीच्या व्यापारी संकुलाच्या भूमिपूजन झाल्यामुळे लवकर हे काम देखील सुरू होऊन ही व्यापारी संकुले शहराच्या विकासात अधिकची भर घालणार असून त्यामुळे बाजारपेठ फुलण्यास निश्चितपणे मदत होणार आहे. गुरु शुक्राचार्य मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी दिलेल्या 80 लाख रुपये निधीतून अधिकच्या सोयीसुविधा जगभरातून येणाऱ्या भाविकांना उपलब्ध होणार आहे. तसेच गुरु शुक्राचार्य मंदिराकडे येणाऱ्या मार्गावर भाविकांच्या स्वागतासाठी गुरु शुक्राचार्य असा नामोल्लेख असणारी सुसज्ज स्वागत कमान उभारण्यात येणार आहे. या भूमिपूजन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, माजी नगरसेवक व कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, दुसरं नगरपालिकेच्या समोरचं शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल आणि आज हे तिसरं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हाताने आज या ठिकाणी आम्ही या शॉपिंग कॉम्प्लेक्सचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे.
आज आपण इथे जे कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे ते आपले लाडके आमदार आशुतोषदादा काळेसाहेब यांच्या प्रयत्नातून आमदार निधीतून 80 लाख रुपये चक्क त्यांनी मंजूर करून आणलेले आहे मंदिर गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर परिसराच्या विकासासाठी. आणि त्यासाठी आपल्याला करायच्या कामाचं नियोजनसुद्धा आपण अगोदर त्यांना दिलेलं आहे. आपण ज्या ठिकाणी उभं आहोत आपल्या शुक्राचार्य महाराजांच्या मंदिराच्या उत्तर बाजूस, तर इथे आपल्याला एक सांस्कृतिक हॉल आणि भक्त निवास उभं करायचं आहे, जेणेकरून बाहेर गावावरनं बाहेरनं येणाऱ्या भक्तांना राहायची सोय व्हावी. ह्यासाठी आपण इथे भक्त निवास आपण करण्यासाठी म्हणून आज इथे उद्घाटन केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला इथे सर्वप्रथम प्राधान्याने भक्तनिवास उभारणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ह्या निधीचा वापर इथे भक्तनिवास करण्यासाठी उभं करण्यासाठी करणार आहोत. आणि मी गुरु शुक्राचार्य महाराजांच्या कोटी कोटी आशीर्वादासह संपूर्ण बेट ग्रामस्थ आणि असंख्य लाखो शुक्र भक्तांतर्फे आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांचं जाहीर आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या अथक प्रयत्नातून आणि मोठ्या प्रमाणात मंदिरासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांच्या या कार्यासाठी गुरु शुक्राचार्य महाराजांच्या कोटी कोटी आशीर्वादासह मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शुक्राचार्य.
आज माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या प्रयत्नातून जो बेट भागासाठी जो निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे, गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्ट यांच्या मागणीनुसार ज्या या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आता उद्घाटन केलं त्या ठिकाणी जे भूमिपूजन आपण या ठिकाणी केलं त्या ठिकाणी एक मोठा सभागृह या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि भक्तनिवास या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. आपण बघितलं पुऱ्या महाराष्ट्रातून काय देशातून सगळे भक्तगण या ठिकाणी गुरु शुक्राचार्य महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत राहतात आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी या भागाच्या सुखसुविधा भक्तांना तयार व्हावा यासाठी माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या निधीतून सुमारे 80 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम या ठिकाणी सुरू होणार आहे. तसेच आज आपण बघितलं असेल कोपरगाव शहरामध्ये तिसरं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम या ठिकाणी आपण स्थानिक नागरिकांच्या हाताने त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. आपण पहिलं बघितलं असेल ST स्टँडमध्ये या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, दुसरं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम नगरपालिकेच्या समोर चालू आहे आणि तिसरं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम आज बाजारतळ या ठिकाणी स्टार्ट केलेलं आहे. याच्यातून एकच लक्षात येते की हा कोपरगाव शहराचा जो जो विकास आहे तो माननीय आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचमुळे आज कोपरगावचं एक आपलं नाव बदललेलं दिसत आहे. हा जो विकासाचा रथ आहे असाच या ठिकाणी पुढे चालूच राहणार आहे. आज एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रम झाला जे आमच्या शुक्लेश्वर मंदिरासाठी आमदार साहेबांनी आम्हाला जो 80 लाख रुपये निधी दिलेला आहे त्याबद्दल मी बेट मुनिराजनगर वतीने नागरिकांच्या <clears throat> वतीने आमदार साहेबांचे जाहीर आभार मानतो.